Hi हॅलो नमस्कार, मी आनंदी पितळे तुमच्यासाठी स्पेशलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात सर्व, मजेत ना? सॉरी, दोन तीन दिवस जर व्हिडिओ आले नाही, का त्याची कारणं बरीच होती. ते म्हणजे आमच्या इथे एक जत्रा होती, त्यानंतर माझी तब्येत पण बरी नव्हती, म्हणून दोन तीन दिवस मी व्हिडिओ टाकू शकले नाही, त्याबद्दल मला क्षमा करा. पण आजपासून रोज व्हिडिओ टाकण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. आणि हो, तुम्ही बरेच जण मला सांगत होते की ताई रेसिपी शेअर कर, ब्रेकफास्टची रेसिपी शेअर कर, त्यानंतर जेवणामध्ये रेसिपी शेअर कर. तर मी आज ब्रेकफास्टची रेसिपी तुम्हाला सांगणार आहे, ते म्हणजे हिरव्या मुगाचा चिला, भिजलेल्या हिरव्या मुगाचा चिला. तर खूप पौष्टिक रेसिपी आहे, खूप टेस्टी लागते. तर वेळ न घालवता आपण बघूयात ती. पण त्याआधी एक तुम्हाला सांगायचे, मी दोन माणसांच्या प्रमाणात ते बनवलेलं आहे. याला कुठलंही प्रमाण नाही आहे, आपल्या चवीनुसार आणि आपल्या आवडीनुसार आपल्याला गोष्टी त्यात ॲड करायच्यात. तर त्यामुळे काही टेन्शन घेऊ नका, व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा, कारण की व्हिडिओ झाल्यानंतरही मी तुम्हाला महत्त्वाची माहिती सांगणार आहे. तर त्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित बघा. आपण किचनमध्ये जाऊया, रेसिपीला सुरुवात करूया. हिरव्या मुगाचा चिला. आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी हिरवे मूग घेतलेले आहेत, भिजलेले हिरवे मूग. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की प्रोटीन असतात खूप याच्यामध्ये, हिरव्या मुगामध्ये भरपूर प्रोटीन असतात. तर त्यामुळे आपण आज हिरव्या मुगाचा चिला बघणार आहोत. तर तो कसा करायचा मी तुम्हाला सांगते. आता इथे हिरवे मूग मी घेतलेले आहेत, त्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची घ्यायची आहे, थोडासा कढीपत्ता, थोडी कोथिंबीर आणि थोडासा लसूण. तर मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. लसूण, कोथिंबीर आणि कढीपत्ता. आता आपण हे सगळं वाटून घेऊयात बारीक, एकदम बारीक फाईन पेस्ट करूया त्याची. आता आपण इथे वाटून घेतलेले आहेत हिरवे सालासकट मूग, त्यानंतर आपण मिरची, लसूण, कोथिंबीर आणि कढीपत्ता हे सर्व आपण वाटून घेतलेले, एकदम फाईन पेस्ट केली. तुम्हाला जर गरज असेल तर पाणी टाकू शकता तुम्ही यात. एकदम फाईन पेस्ट केली. आता त्यामध्ये त्यामध्ये चवीनुसार मीठ, चिमूटभर हिंग आणि थोडीशी हळद आपण घालूयात. आता आपल्याला इथे बघा मी काय काय घेतलेलं आहे. किसलेला गाजर, एक सिमला मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, दोन तीन पालकची पानं घेतलेली. पालक जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही पालक घेऊ शकता, नसेल तर नाही घेतला तरी चालेल. बारीक चिरलेला कांदा आणि अजून तुम्ही याच्यामध्ये बीट टाकू शकता, कोबी टाकू शकता, तुम्हाला जे हवं ते तुम्ही यात घालू शकता. आता तो आपल्याला या सगळ्या मिश्रणामध्ये हे सर्व घालायचं आहे. पहिले पालक टाकते मी, त्यानंतर घालूयात कांदा, टोमॅटो, मिरची घालूयात, सिमला मिरची आणि गाजर सर्व घालूयात एकत्र. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. भरपूर भाज्या घालायच्या, कारण की प्रोटीन आणि फायबर याचं जेव्हा मिश्रण होतं ना तेव्हा झपाट्याने वजन कमी करायला मदत होते आपल्याला. बघा आता यात मला थोडंसं पाणी घालावं असं वाटतंय म्हणून मी थोडंसं घालते. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घेतलं, अगदी थोडंसं घातलं, बस. आता आपण याचा चिला बनवूयात. इथे मी पॅन तापत ठेवलेला आहे आणि इथे मी घरचं तूप घेतलेलं आहे, साजूक तूप, शुद्ध तूप. आपल्याला याच्यात तेल वापरायचं नाहीये. हां, जर तुम्हाला तूप आवडतच नसेल, साजूक तूप तुम्हाला घरचं तूप आवडत नसेल तर तुम्ही थोडंसं तेल वापरू शकता, पण तुपाने केल्यामुळे त्याला एक टेस्ट पण छान येते आणि वजनसुद्धा कमी व्हायला मदत होते. तेव्हा आपल्याला व्यवस्थित तापवून घ्यायचं आहे. थोडंसं तूप घ्यायचं आणि साईडने आपल्याला असं घालायचं आहे. आता हे जे मिश्रण आहे ते आपल्याला याच्यावर घालायचं आहे. त्यानंतर आपल्या हाताने असं पसरवायचं आहे. चिला आहे, त्यात भाज्या भरपूर असतात म्हणून तो थोडासा जाडच होतो, पण खूप टेस्टी लागतो. आता आपल्याला थोडीशी फ्लेम कमी करून एक झाकण ठेवायचं याच्यावर. एक दोन तीन मिनिटांसाठी आपल्याला हे असंच झाकून ठेवायचं आहे. दोन तीन मिनिटं झालेली आहेत, आपण बघूयात. थोडंसं तूप आपण असं, थोडी फ्लेम आता वाढवली तरी चालेल. चेक करूया बघा.
थोडंसं तूप घालूयात आपण आता. साजूक तूप आहे हे, गाईचं तूप आहे, त्यामुळे त्याचा काहीच प्रॉब्लेम नाही. हां, कोणाला जर चालत नसेल तूप तर तुम्ही थोडंसं तेल घालू शकता, किंवा जर तुमचा नॉनस्टिक पॅन असेल आणि तो चांगला असेल तर तो तुम्ही विदाऊट ऑइल पण करू शकता, पण थोडंसं तेल घाला, जरा टेस्ट येईल किंचित. जास्त तेल वापरायचं नाही आपल्याला, कारण तेल दिवसभरात आपल्याला दोन ते अडीच चमचे तेल आपल्या पोटात गेलं पाहिजे एका व्यक्तीच्या. छोटे चमचे, छोटे चमचे तेल, मोठे नाही. दोन्ही बाजूने आपल्याला व्यवस्थित शेकून घ्यायचं आहे चिला. गॅस आता मी मोठाच ठेवलाय, तूप सगळं असं सगळीकडे पसरलं पाहिजे. एकदम हेल्दी breakfast recipe आहे आणि खरंच तुम्ही तुमच्या डाएटमध्ये जर हे ही रेसिपी ॲड केली तर लवकरच तुमचं वजन कमी होईल. आता हे दोन चिल्याचं माझ्याकडे मिश्रण होतं बनवलेलं मी, त्याचा आता एक चिला बनवून झालेला आहे. मी दुसरा पण बनवते, पण तुम्हाला मी आधी दाखवते आणि तुम्हाला मला महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, मला याबद्दल माहिती द्यायची आहे, त्यामुळे आता व्हिडिओ बघत राहा पुढे. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. तर हा आपला ब्रेकफास्ट रेडी आहे, बघू शकता तुम्ही. मस्त मी चिला केला आणि आपल्याला हा एक खायचा आहे, पूर्ण आपल्याला एक खायचा आहे. तुम्हाला जर अजून भूक असेल थोडीशी तर तुम्ही दीड देखील खाऊ शकता, म्हणजे अजून अर्धा घेऊ शकता. मी तुम्हाला दोन यांची रेसिपी दाखवली, कारण आमच्या घरात दोन माणसं आम्ही खाणारे आहोत, कारण की दोघंही आम्ही वेट लॉस करतोय त्यामुळे. आणि त्यासोबत मी दही घेतलेलं आहे. आणि ब्रेकफास्ट करायच्या आधी तुम्हाला एक ग्लास पाणी प्यायचे, ते अजिबात विसरू नका. आणि ब्रेकफास्ट झाल्या झाल्या तुम्ही लगेच पाणी पिऊ नका, अर्धा तासाने किंवा एक तासाने पाणी पिऊ शकता. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी, समजली ना? तर मी आज पहिलाच पहिल्यांदा प्रयत्न केला तुम्हाला सांगण्याचा. आता मी भरपूर रेसिपी घेऊन येणार, त्यासाठी भरपूर लाईक करा व्हिडिओ, कारण की जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ पोहोचली पाहिजे. आणि या रेसिपीचा तुम्हाला फायदा सांगते. हिरवे मूग म्हणजे भरपूर प्रोटीनचा स्रोत असते त्याच्यामध्ये, आणि टोमॅटो, त्यानंतर गाजर, बीट, पालक, कोबी, कांदा, असं तुम्ही वेगवेगळ्या भाज्या यात घालू शकता. आता मी माझ्याकडे ज्या होत्या किंवा मला ज्या आवडतात, जे आपल्याकडे अवेलेबल असेल किंवा जे आपल्याला आवडतं ते आपण त्यात घालायचं आणि छान छान ही रेसिपी तुम्ही बनवू शकता. असं काही नाही याच्यामध्ये की हे एवढंच घातलं पाहिजे, टोमॅटो एवढाच घातला पाहिजे, बीट एवढंच घातलं पाहिजे, गाजर एवढंच घातलं पाहिजे, पालक एवढंच, असं काही नाही. तुमच्याकडे जे असेल अगदी दोन पदार्थ असतील, म्हणजे टोमॅटो असेल आणि गाजर असेल तरीसुद्धा तुम्ही छान ही रेसिपी बनवू शकता. फक्त एवढंच सांगायचं की जास्तीत जास्त फायबर म्हणजे जास्तीत जास्त आपल्याला भाज्या घालायच्या आहेत, कारण प्रोटीन आणि फायबर जेव्हा एकत्र येतात तेव्हा खरंच खूप छान रेसिपी बनते आणि त्याने झटपट तुमचं वजन कमी होतं. तुम्ही विचार करा की बघा ना, सुरुवात आपली दिवसाची सुरुवातच एवढ्या छान नाश्त्याने झाली तर खरं सांगा तुम्हाला दिवस तुमचा प्रसन्न जाईल की नाही? तुमचं पोट जर व्यवस्थित भरलेलं असेल तर तुम्हाला छान वाटणारच आहे आणि वजन पण कमी होणार आहे. फक्त एवढंच सांगते, मला बरेच जण विचारतात की ताई आमचं वजन कधी कमी होईल, तर होईल, लवकरच होईल. खूप जास्त पण वजन सगळ्यांना कमी करायचं असते, कोणाला दहा किलो, कोणाला पंधरा किलो, कोणाला सात किलो, कोणाला सहा किलो, प्रत्येकाचं वेगवेगळं आहे. पण मी एवढंच सांगते की घाई करू नका, स्टेप बाय स्टेप तुम्ही वजन कमी करा. मी तुम्हाला परत तेच सांगते की घाई करू नका, कारण की घाई केल्याने काय होईल, तुम्ही डाएट कराल, डाएट कराल, डाएट कराल की घाईघाईत आपल्याला वजन कमी करायचे, वजन कमी करायचे, पण त्याने काय होईल, तुम्हाला पटकन एखादा आवडता पदार्थ समोर आला आणि त्या तो जर भरपूर कॅलरीने भरलेला असेल, अनहेल्दी असेल तर तुम्ही पटकन तो खाल, कारण की तुम्ही अतिरेक केला असेल डाएटचा. तुम्ही डाएट तुम्हाला व्यवस्थित सातत्याने पाळायचे, पण काय करायचंय की खायचंय आपल्याला. आता बघा, हा मी ब्रेकफास्टची रेसिपी तुम्हाला दाखवली, हे कशासाठी दाखवली तुम्हाला मी, तुमच्या सगळ्यांच्या कमेंट होत्या म्हणून दाखवली आणि तुम्हाला समजावं की मी माझा ब्रेकफास्ट काय करते. तर आता हा एकच प्रकार मी करत नाही, मी भरपूर तुम्हाला प्रकार ब्रेकफास्टमध्ये दाखवणार आहे. हा पहिला प्रकार होता, तर तुम्ही नक्की हा हिरव्या मुगाचा चिला बनवून बघा. आणि हो, डाएटमध्ये सातत्य पाळा, म्हणजे आज केलं उद्या मी डाएट करणार नाही, परवा करेन, मग त्यात उपयोग नाही. रोज तुम्ही व्यवस्थित डाएट करा. तुमचा उपवास असेल तरी तुम्ही डाएट करू शकता. कसा करायचा ते मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलेले, त्याची लिंक मी तुम्हाला कमेंटमध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये देते. अजून एक, मी पहिला आपला डाएटचा व्हिडिओ अपलोड केला होता, तर तो व्हिडिओ असा होता की माझ्या शरीरातलं मी तब्बल पंधरा किलो वजन कसं कमी केलं, तर त्याची सुद्धा लिंक मी तुम्हाला देते, तर ते सुद्धा तुम्ही बघा. कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला त्याची लिंक देते मी, तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. आणि अजून एक, मी जेवणाचं ताट जे दाखवलं होतं तर ते एका ताईंची कमेंट आली की ताई रोज रोज हेच खायचं का, कंटाळा येणार नाही का? अहो ताई, मी दाखवलं की मी त्या दिवशी काय खाल्लं ते, खरंच मी तुम्हाला त्याही वेगवेगळ्या रेसिपी दाखवीन. नाही रेसिपी दाखवायला जमलं तरी मी तुम्हाला थाळीमध्ये मी काय काय रोज घेते जेवायला ते नक्कीच तुम्हाला दाखवीन. आपल्याला रोज वेगवेगळं खायचंय, व्हरायटीमध्ये खायचंय आणि आपलं डाएट सांभाळायचंय. भरपूर पाणी प्या, भरपूर ऊन आहे बाहेर, भरपूर पाणी प्या, छान हेल्दी खा आणि छान व्यायाम करा आणि खरंच तुमचं वजन झपाट्याने कमी होईल तुम्ही जर हे सगळं फॉलो केलं तर. तर मी तुम्हाला आता एवढंच सांगते की मी आता जे बनवलेलं आहे तुम्ही बघितलं असेल, तुम्हाला दाखवते मी की चिला आणि त्याच्यासोबत दही घ्यायचे आपल्याला. दही नसेल तर तुम्ही पुदिन्याची चटणी घेऊ शकता किंवा तुम्ही, तुम्हाला खरं सांगते याला चटणी किंवा दहीची पण गरज नाही, तुम्ही नुसतं जरी खाल्लं ना तरी खूप छान आणि टेस्टी लागतं.
तर नक्की तुम्ही ट्राय करा रेसिपी आणि तुम्ही छान खा आणि निरोगी राहा. तुम्हाला निरोगी आयुष्य लाभू दे, तुम्हाला उदंड आयुष्य लाभू दे, ही श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, भरपूर शेअर करा, कमेंट करा छान छान. तुमच्या कमेंट खूप छान असतात, मला खूप आवडतात. कमेंट करा. आणि अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ टाकल्या टाकल्या पहिल्यांदा तो तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला त्याचा फायदा होईल. श्री स्वामी समर्थ.